गणेश चतुर्थीमधली ही गोष्ट आहे. त्या दिवशी मी घरी टीव्हीवर CID पाहत होतो. टीव्ही पाहता पाहता माझं लक्ष खिडकीतून बाहेर गेलं. एक माणूस मोटरसायकल दारात लावून कुणाची तरी वाट पाहत होता. बराच वेळ तो कुणाला तरी फोन पण करत होता. मी बाहेर आलो आणि त्याला विचारले, कोण पाहिजे तुम्हाला? कुणाची वाट बघताय? समोरच्या सोनारांची वाट पाहतोय, त्यानं उत्तर दिलं. तुम्ही त्यांना फोन केलाय काय? मी विचारलं. होय, फोन केलाय. ते जेवायला गेलेत, थोड्या वेळात येतील, तो माणूस म्हणाला. मग असं करा, सोनार येईपर्यंत दारात उभं राहण्यापेक्षा आत येऊन बसा, मी त्याला म्हणालो. तो आत आला. उन्हातून आल्यामुळं त्याला घाम आला होता. मी फॅन लावला, त्याला पाणी प्यायला दिलं. थोडा चहा घेणार का? मी विचारलं. त्यानं चहा घेतला, माझा फोन नंबर घेतला. तेवढ्यात सोनार आले. तो त्यांच्याकडे गेला. जाता जाता म्हणाला, माझं गाव निढोरी, उद्या तुम्हाला मी फोन करतो. खरंच दुसऱ्या दिवशी त्याचा मला फोन आला. मी निडोरीहून बोलतोय. मी एका गणेश मंडळाचा अध्यक्ष आहे. मंडळाचं उद्घाटन तुमच्या हस्ते करणार आहे, तरी तुम्ही 10,000ची देणगी जाहीर करा. अहो, देणगी द्यायला मी काही आमदार, खासदार किंवा मंत्री नाही, मी म्हणालो. मग असं करा, 5,000 तुम्ही द्या, 5,000 मी घालतो, आपण 10,000ची देणगी जाहीर करूया, तो चिकाटीनं म्हणाला. हे बघा, मी कुणाकडून पैसे पण घेत नाही आणि कुणाला देत पण नाही, असं म्हणून मी फोन बंद केला आणि त्याचा नंबर ब्लॉक करून टाकला. तात्पर्य काय, तुमचं तुम्ही ठरवा.